हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मच मोर आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा मान्सून साडी सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार होलसेल साडी डेपो खोपोली या ठिकाणी. आणि हे जे द्वारकादासचं शोरूम आहे खोपोलीमधलं खूप मोठं सुप्रसिद्ध असं शोरूम आहे. नवीनच दोन महिन्यापूर्वी हे शोरूम सुरू झालेलं आहे. बसस्टँडपासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मुंबई पुणे हायवेवर हे शोरूम आहे, सॅम्युअल हॉल या ठिकाणी. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत आणि धमाकेदार मान्सून सेलमध्ये या ठिकाणी ऑफर आहेत. सुंदर साड्या बघायच्या आहेत, ऑफरमध्ये आपल्याला त्या पाहायच्या आहेत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि यांच्याकडे काय काय नवीन व्हरायटी आलेल्या आहेत आणि काय काय ऑफर यांनी ठेवलेले आहेत सगळं आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात. साड्यांच्या सगळ्या व्हरायटी दाखवण्यासाठी, ऑफर काय काय आहेत हे सांगण्यासाठी आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, आपल्या आणि आपले पूर्ण यूट्यूब फॅमिलीच्या द्वारकादास शामकुमारतर्फे मी खूप खूप स्वागत करतो. आता बारा महिने ते आपल्याकडे कस्टमर जे परचेस करतात त्यांच्यासाठी आम्ही त्यांना एक रिटर्न गिफ्ट म्हणून, म्हणजे त्यांना काय देता येईल त्याच्या म्हणून एक आम्ही monsoon sale मध्ये एक स्पेशल ऑफर ठेवलेला आहे आता सध्या.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, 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 हम्म.
आणि हा ऑफर पंधरा जून नंतर चालू होणार आहे. असा मी दरवर्षी म्हणजे ऑफर ठेवतो, म्हणजे त्यावर आम्ही रेग्युलरली टेन पर्सेंट डिस्काउंट देतो कुठलीही वस्तू परचेस केली तर.
अच्छा. हम्म, हम्म.
तर आता डायरेक्टली आम्ही ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देणार आहोत, म्हणजे ट्वेंटी ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट असणार आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यासाठी दरवर्षाप्रमाणे हे वर्षी एकदम वेगळा ऑफर ठेवलेलं आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही पाचशेची खरेदी केली तर दोन हजारची येवला पैठणी आपल्याला फक्त चारशे नव्याण्णवला मिळणार आहे.
हम्म. अच्छा.
आणि प्युअरची सुद्धा येवला पैठणी ठेवलेली आहे, ते पण मार्केट व्हॅल्यू म्हणजे तीन ते चार हजारची पैठणी हजार रुपयाची परचेस केली नंतर फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
तर मी तुम्हाला एक एक पॅटर्न करून सगळं दाखवतो. हा आमचा म्हणजे तसंच एंट्री केलं तसा हा डिपार्टमेंट असणार आहे पूर्ण सिल्क आणि कॅटलॉगचा डिपार्टमेंट. तर हे बघू शकता, हे पैठणीचा आम्ही स्वतःच्या मिल प्रोडक्शनचा हा माल आहे. तर याच्या पैठणीच्या नावाचं आम्ही धमाका पैठणी ठेवला आहे.
बर.
याची किंमत दोन हजार आहे.
हम्म, हम्म. दोन हजार.
तर जे कस्टमर आपल्या इथे पाचशेची खरेदी करणार आहे त्यांना ही फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहे आणि कमीत कमी पर ब्रांचमध्ये दोन दोन हजार पीस अवेलेबल आहे,
खूप सुंदर. हम्म, हम्म. ओके, पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळणार आहे.
क्वांटिटी मिळेल आपल्याला. पाचशेची खरेदी केल्यानंतर ही वस्तू आपल्याला फक्त चारशे नव्याण्णवला मिळणार आहे.
खूप धमाकेदार ऑफर आहे आणि अशी ऑफर आपण पहिल्यांदाच बघतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अशी धमाकेदार ऑफर पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी
हे फक्त वर्षामध्ये एकदाच असतो, ते म्हणजे जून आणि जुलै.
ओके, एकतीस जुलैपर्यंत ही ऑफर असणार आहे.
याच्यामध्ये डिझाईन्स पूर्ण जरीमध्ये डिझाईन वेगळी वेगळी मिळणार आहे. याची रेट ॲक्च्युली म्हणजे आम्ही ते पंधराशे रुपयाला सेलिंग केलेली आयटम आहे, पण आता हे ऑफर म्हणून आम्ही फक्त पाचशेची खरेदीवर चारशे नव्याण्णव रुपयाला हा वस्तू मिळणार आहे.
हम्म, हम्म. बर बर.
तसंच आणखीन भरपूर ऑफर आहेत. म्हणजे आता ही बघा, ही कल्याणी कॉटन सिल्क साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याची रेट ॲक्च्युली मिनिमम बाराशे हजार रुपये आठशे रुपये असतात, पण आता हे ऑफर म्हणून फक्त पंधराशेला दोन मिळणार आहे आपल्याला.
वाव, क्या बात.
जोडी ऑफर मध्ये हे आपल्याला साडी खरेदी करता येणार आहे.
जोडी ऑफर. आणि ही प्लेन कल्याणी नाही आहे, मार्केटला प्लेन कल्याणी जे को-, साड्या विकतात सहाशे सातशे रुपयाला, पण हे ऑल ओव्हर बुट्टीमध्ये मिळणार आहे.
हम्म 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 हम्म. हो, आणि
आणि याच्यामध्ये कमीत कमी वीस ते बावीस कलर येणार आहे.
ओके, फार सुंदर मस्त कलर बघू शकताय, जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहेत आणि एकदम ट्रेडिशनल साडी आहे. सुंदर जोडी ऑफर मध्ये खरेदी करता येणार आहे.
आता ही पेशवाई सिल्क साडी ही पण आपल्याला प्रीमियम पॅकेजिंग सोबत मिळणार आहे.
हम्म हम्म.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे याचा.
हा, सॉफ्ट आहे.
आणि याची पण मिनिमम रेंज हजार बाराशे रुपये असतात, पण ही ऑफरमध्ये आपल्याला फक्त आता चौदाशे रुपयाला दोन पीस मिळणार आहे.
हम्म. वाव, क्या बात है, जबरदस्त ऑफर आहे. द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो खोपोली या ठिकाणी लवकर.
तर एक खोपोली नाही, आमचे सर्व म्हणजे मुंबई डिपा मुंबईच्या सर्व शाखामध्ये हा ऑफर व्हॅलिड असणार आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म
आणि हा फक्त ऑफर एक पंचेचाळीस दिवसासाठी येणार आहे.
हम्म.
आणि त्यानंतर एक आणखीन ऑफर आहे, म्हणजे ते सकाळी जे कस्टमर आपल्या इथे परचेस करायला येणार आहे ते एकावन्न कस्टमर येतील, त्यांना हजार रुपयाची खरेदीवर एक पूजा आसन फ्री मिळणार आहे.
बरोबर, खूप सुंदर. हम्म हम्म. क्या बात है, म्हणजे जेवढा लवकर येईल तेवढा जास्त फायदा होणार आहे,
आणि त्यानंतर हां त्याने दोन हजारची परचेस केली तर त्यांना एक पेटीकोटसुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे.
फ्री मिळणार आहे.
हो,
खूप सुंदर जबरदस्त ऑफर आहेत महिला मंडळासाठी फायद्याच्या.
आता ही बघू शकता तुम्ही, ह्याची तीन हजार किंमत आहे.
हम्म हम्म हम्म.
हे तीन हजार किमतीची साडी आहे,
हम्म हम्म. पैठणी,
पैठणी, येवला पैठणी साडी.
येवला पैठणी, तीन हजाराची येवला पैठणी आहे. कलर बघू शकता, ओरिजिनलचा कलर दिलेला आहे याला.
पण जर कस्टमरने हजार रुपयाची परचेस केली तर ही येवला पैठणी फक्त आपल्याला अकराशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे.
हम्म. क्या बात है, धमाकेदार ऑफर आहे.
हे फक्त मान्सूनमध्ये द्वारकादास शामकुमार मुंबई डिव्हिजनमध्ये हा ऑफर चालू असणार आहे. आणि सगळे शाखामध्ये आहेत, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, पनवेल, खो सेम कलेक्शन मिळणार आहे.
म्हणजे मुंबई डिव्हिजनच्या सगळ्याच शोरूमला. ओके. हम्म हम्म. आणि सेम कलेक्शन बघायला मिळेल. ओके, फार सुंदर. तुम्हाला जी शोरूम किंवा एरिया जवळ पडत असेल तुमच्या एरियानुसार तुम्ही त्या शोरूमला भेट देऊ शकता आणि अशा सुंदर सुंदर साड्या ऑफर रेटमध्ये खरेदी करू शकता. जबरदस्त ऑफर आहेत.
आता ही पॅटर्न बघू शकता, ही आईसाहेब पैठणी सिल्क साडी, ते की मिनिमम आठशे नऊशे रुपये रेंज असते, पण आता फक्त आपल्याला हजारला दोन पीस मिळणार आहे.
राईट राईट राईट. हम्म हम्म. खूप सुंदर हॉट सेलिंग आणि ह्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे हे.
प्रोटेक्शन आहे. आणि याच्यामध्ये सिंगल कलरचा पण माल पाहिजे तेवढा आपल्याला क्वांटिटी मिळेल, एक कलर पण मिळेल.
खूप सुंदर. अच्छा.
आणि याच्यामध्ये जर सेम कलर कमीत कमी हे स्वतःच्या मिल प्रोडक्शन म्हणून आपले कसं प्रत्येक कलरमध्ये सहा सहा कलर असतात, पण याच्यामध्ये बारा कलर मिळणार आहे आपल्याला.
हम्म. सहा सहा. ओके, फारच सुंदर. ही व्हरायटी तर खूप चालते द्वारकादासची आणि ही व्हरायटी फक्त आणि फक्त द्वारकादासच्या सगळ्या शोरूम मध्ये मिळते बघायला. तुम्हाला जे कोणतं शोरूम जवळ पडेल त्या शोरूमला तुम्ही भेट देऊ शकता आणि अशा सुंदर सुंदर साड्या तुम्ही ऑफर प्राइस मध्ये खरेदी करू शकता. जबरदस्त कलेक्शन आहे.
ऑफरमध्ये हा आता डोलो सिल्कची साडी आहे, ओरिजिनल साडी, ते की मिनिमम चौदाशे पंधराशे रुपये रेंज असते, पण ते सुद्धा आता ऑफरमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त दोन हजारमध्ये दोन पीस मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म. ओके, दोन हजारात दोन.
दोन पीस मध्ये डिझाईन्स कलर भरपूर आहे आणि ऑल ओव्हर जरी येणार आहे याच्यामध्ये.
एक नंबर पीस आहे हे पण. हम्म हम्म. ओके.
डिझाईन पण भरपूर आहे याच्यामध्ये. आता डिझाईन्स बघू शकता, भरपूर डिझाईन आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
पंचवीसशेला दोन आहेत, सत्तावीसशेला दोन आहेत, सोळाशेला दोन आहेत, पंधराशेला दोन आहे, वेगळी वेगळी क्वालिटीमध्ये येतील.
अच्छा, याच्यात पण व्हेरिएशन आहे. वाव. हम्म हम्म हम्म.
डोलो सिल्कमध्ये कमीत कमी सात ते आठ डिझाईन अवेलेबल आहेत.
हो, हे बघू शकताय मोराचं वेगळंच डिझाईन ह्यावेळेस आलेलं आहे. काहीतरी नवीन हटके, यांचं स्वतःचं मिल असल्यामुळे नवनवीन डिझाईन लॉन्च होतात आणि आपल्याला नवनवीन डिझाईन या ठिकाणी पाहता येतात, खरेदी करता येतात. हे पण बघू शकता, एकदम युनिक डिझाईन आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. डोला सिल्क नावाने चालते साडी. तुम्हाला अशा सुंदर साड्या मिलच्या रेटमध्ये खरेदी करण्यासाठी द्वारकादास श्यामकुमार या ठिकाणी भेट द्यायचे. मुंबईच्या सगळ्या शाखेंमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या साड्या ऑफर प्राइसमध्ये खरेदी करता येणार आहेत.
आता ही brocade silk sari, south silk sari, ते फक्त आपल्याला चौदाशेला दोन, अठराशेला दोन, पंधराशेला दोन ह्या रेंजमध्ये मिळणार आहेत.
हम्म हम्म. ओके. कसली भारी साडी आहे, बघू शकताय कलर कॉम्बिनेशन मस्तच.
ऑल ओव्हर सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत मिळणार आहे. सॅम्पल मिळून मी तुम्हाला दाखवतो, सगळे बॉक्स पॅकिंग पीस आहेत.
हम्म हम्म. बॉक्स पॅकिंग पण आहेत, तुम्ही बघू शकताय. माल आज काल आलेला असेल, एवढी जबरदस्त पॅकिंग आहे. सगळा फ्रेश स्टॉक आहे.
पंधरा जून नंतर आमचा हा ऑफर चालू होणार आहे, ते की एकतीस जुलै यानी की एक पंचेचाळीस दिवसासाठी हा ऑफर असणार आहे.
हम्म हम्म. ओके, रविवारपासून चालू आहे ऑफर.
हा ऑफर पंधरा जून पासून चालू आहे.
हम्म हम्म हम्म. कलर ह्याचे खूप जबरदस्त आहे आणि एकदम याचं जे हे आहे फॅब्रिक एकदम सिल्की आणि सॉफ्ट आहे. साडीचं टेक्स्चर जबरदस्त आहे. इथे बघू शकताय वेगवेगळ्या बुट्ट्या दिलेल्या आहेत, नथीच्या आहेत, रुद्राक्ष बुट्ट्या आहेत, सुंदर.
आता हे आरीवर्कचे सुद्धा साड्या आहेत आपल्याकडे, थाउजंड पासून सुरुवात आहे.
वाव, मस्त.
आता हे बघताय आपण सिल्क साडी आहे,
हम्म हम्म हम्म.
ते की बावीसशे रुपयाची रेंजची साडी आहे विथ आरीवर्क ब्लाऊजमध्ये आपल्याला फक्त ही अकराशे रुपयाला मिळणार आहे.
खूप सुंदर. एवढी सुंदर साडी तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. कलर, फॅब्रिक आणि ब्लाऊज पीसच्या रेटमध्ये तुम्हाला पूर्ण साडी फक्त आणि फक्त अकराशे रुपयाला मिळणार आहे. दोन बावीसशे रुपयाची साडी फक्त अकराशे रुपयामध्ये. कलर कॉम्बिनेशन बघू शकताय, अतिशय सुंदर जबरदस्त असं हे कलर कॉम्बिनेशन आहे.
आता हे बघताय मार्केटमध्ये खूप फेमस साड्या आहे टाईपचे.
हम्म हम्म हम्म.
आता हे साडीची रेट मिनिमम हजार रुपये, नऊशे रुपये असतात, पण आपल्याकडे सेल म्हणून म्हणजे खरोखर सेल म्हणजे ही रेट तुम्हाला तेराशेला जोडी मिळणार आहे,
हो. अच्छा, मस्त साडी आहे, एकदम फॅन्सी डिझायनर साडी, कटवर्कची बॉर्डर दिलेली आहे, लाईट वेट आणि
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये. ह्याच्यामध्ये ब्लाऊज प्रत्येक साडीमध्ये वर्कमध्ये ब्लाऊज येतील आणि पूर्ण दोन तीन प्रकारचा फॅब्रिक येणार आहे याच्यामध्ये.
हम्म.
सिमर सुद्धा येतील, ब्रासोमध्ये पण येणार आहे, वॉटर सिफॉन पण येणार आहे, पीसी मॉस पण येणार आहे, तीन चार प्रकारचा फॅब्रिक येणार आहे.
अच्छा,
ते रेट सेम असणार आहे सगळ्याची रेंज.
आणि रेट सेम असणार आहे.
आता याचं नाव पण आम्ही सिंदूर साडीचं नाव ठेवलेलं आहे, ते की फक्त आपल्याला तेराशेला जोडी मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म. सिंदूर. बर.
तर हे पण खूप साड्या फेमस आहे, याच्यामध्ये पण तीन चार क्वालिटी आहे. आता ही साडी बघता एक बाराशेला दोन आहे, चौदाशेला दोन आहे, तीन चार प्रकारची याच्यामध्ये क्वालिटी मिळणार आहे.
हम्म.
ते की ओरिजिनल फॅब्रिकमध्ये ए वनचा कपडा येणार आहे, असं नाही म्हणजे सेकंड कॉपी देणार, सगळे म्हणजे ते ओरिजिनल कॉपी आहे तेच मिळणार आहेत.
ओके. हम्म हम्म. ट्रेंडिंग साडीचा पॅटर्न आहे.
फक्त बाराशे रुपये, बाराशे रुपयाला जोडी, किंमत बाराशे असणार आहे, सहाशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
रक्षाबंधनसाठी वगैरे खरेदी करू शकता तुम्ही आत्ताच. ओके.
आता ही फॅन्सी साडी मिनिमम पाचशे सहाशे रुपये मार्केट व्हॅल्यू असते, पण आपल्याकडे ऑफरमध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे.
हम्म हम्म. वाव, विश्वास नाही बसत आहे एवढ्या कमी किमतीमध्ये अशा प्रकारच्या साड्या.
आता सेलमध्ये हे लाईव्हचा फायदा घ्या, कारण खूप कमी रेटमध्ये हे स्टॉक मिळणार आहे. याच्यामध्ये पण कलर सुद्धा प्रत्येकमध्ये मिळणार आहे, एकदम फ्रेश स्टॉक असणार आहे.
हम्म हम्म. ओके, मस्त.
तर हा बघा, हे सीमर फॅब्रिकमध्ये झिरो स्टोन सरोस्कीचा पूर्ण काम येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. फॅन्सी डिझायनर साड्या.
हे सुद्धा आपल्याला नऊशेला दोन, आठशेला दोन, हजारला दोन, सातशेला दोन या रेंजमध्ये फॅन्सीचा कलेक्शन पण सुरुवात आहे.
हम्म, हम्म.
तर हे प्लेनमध्ये फॅब्रिक बघताय, अशा भरपूर डिझाईन आहे. मी फक्त तीन चार पॅटर्न दाखवतोय तुम्हाला.
हम्म.
ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर असंख्य व्हेरायटी मिळणार. दररोज माल येणं सुरूच आहे म्हणजे आता ऑफरचा, कारण हा ऑफर कमीत कमी एक डेढ़ महिना पंचेचाळीस दिवसासाठी असणार आहेत.
ओके. हम्म. पंचेचाळीस दिवसापर्यंत अ, ही ऑफर असणार आहे, एकतीस जुलैपर्यंत, पूर्ण पंधरा जून ते एकतीस जुलै.
आणि ब्रासोचे ते साड्या असतात ना, ते पण सुद्धा आपल्या इथे फायद्यामध्ये मिळणार आहे आता.
हम्म, हम्म.
आता ही ब्रासोची साड्या बघताय, ही पण ब्रासोची क्वालिटीच्या साड्या आहे. ते की ऑल ओव्हर ओरिजिनल जरी आहे, म्हणजे वॉश केल्यानंतर पण हे जरी निघणार नाही, प्रिंट नाही आहे, पूर्ण जरी आहे.
हम्म, हम्म. प्रिंट नाही आहे ते. हम्म.
याची रेंज मिनिमम आहे ना हजार रुपये, नऊशे रुपये आम्ही सुद्धा सेलिंग केलेले पीस आहेत.
हम्म, हम्म.
पण आता सेलमध्ये आम्ही याची एकच रेट केलेली आहे, तेराशेला दोन, तेराशेला दोन म्हणजे सहाशे पन्नास रुपयाला सिंगल साडी.
तेराशेला दोन, मस्त.
याच्यामध्ये कलर्स, डिझाईन्स, कपडा हे ओरिजिनल फॅब्रिक आहे.
हम्म, हम्म.
आणि याची कट आहे ना साड्याचे, ते सहा तीसचा फुल कट येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. एकदम फ्रेश आहे, मस्त. लोण्यासारखं मऊ गुळगुळीत कापड आहे, तुम्ही बघू शकताय.
डिझाईन आहे भरपूर आहे याच्यामध्ये आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हम्म, हम्म.
फॉईल वर्कचा काम येतील याच्यामध्ये, डिझाईन आहे पूर्ण असे. पण ब्लाऊज सुद्धा पण वेगळा ब्रॉकेटचा सुद्धा ब्लाऊज येणार आहे, प्लेन ब्लाऊज पण येणार आहे.
हम्म. डेली वापरण्यासाठी आपण एकदा साड्या घेऊन ठेवू शकतो.
डिझाईन पण भरपूर आहे याच्यामध्ये, कलर्स, डिझाईन्स सगळे ब्रासोमध्ये येणार आहेत.
हो. अनलिमिटेड. छान.
हे सुद्धा बघू शकता पीस एकदम युनिक पीस आहे. फक्त आपल्याला तेराशेला जोडी म्हणजे सहाशे पन्नास रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे.
हम्म. सहाशे पन्नासला सिंगल. ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी तुम्ही एकदा साड्या घेऊन शकता.
सगळे ब्रासोमध्ये साड्या आहेत. आणि आणखीन कमी रेंजचा पण स्टॉक आहे याच्यामध्ये, हजारला जोडी सुद्धा आहेत.
हम्म.
हे मार्केटला सातशे आठशे रुपयाला विकतात, पण आपल्याकडे फक्त हजारला जोडी आहे, पाचशे रुपयाला.
हम्म, हम्म. हजारला जोडी, पाचशे रुपयाला एक, हजारला जोडी, मस्त.
आणि हे क्वालिटी बघा, आता हे ब्लाऊज वर्कमध्ये प्लेन साड्या फक्त हजारला जोडी आहे, पाचशे रुपयाला मिळणार आहे.
हम्म, हम्म. वाव, मस्त. खूप सुंदर कलर्स आहेत, एकदम शायनी वेल्वेटी टेक्स्चर आहे याला. आणि अशा सुंदर साड्या हजार रुपयाला दोन.
हे टाईपच्या शिफॉनच्या साड्या फक्त सातशेला दोन पीस मिळणार आहे.
हम्म, हम्म. ओके.
आणि आता ही क्वालिटी बघताय, हे ब्रासोमध्ये साड्या, पण यांची रेंज आहे ना कायची पंधराशे रुपये रेंज आहे, कायची दोन हजार रुपये रेंज आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण आता सेलमध्ये आपल्याला एकच रेट मिळणार आहे, फक्त एकोणीसशे रुपयाला जोडी.
हम्म, हम्म.
म्हणजे विशालचे भारीच्या साड्या आहे ना, ते फक्त आपल्याला एकोणीसशे रुपयाला जोडी मिळणार आहे.
अच्छा, ह्या वाल्या. हम्म. ओके, ब्रँडेड साड्यांवर पण ऑफर आहेत.
ऑफर आहेत ते फक्त एकोणीसशेला जोडी, म्हणजे आपल्याला साडे नऊशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपयामध्ये विशालच्या साड्या मिळणार आहेत.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
सगळे ब्रँडेड साड्या आहे, हेवी फॅब्रिकमध्ये येणार आहे, पूर्ण पीस फुल लेंथ येणार आहे.
वा. हम्म, हम्म. हम्म.
आणि आणखीन तुम्ही बघू शकता भरपूर स्टॉक आहेत. हे सॅम्पल म्हणून एवढा स्टॉक आहे.
हां.
आणखीन कसं आहे, व्हिडिओमध्ये पूर्ण आता दाखवणं शक्य नाही आहे, म्हणून मी एक फक्त झलक दाखवतोय, कारण हा पूर्ण कमीत कमी दहा हजार स्क्वेअर फूटचा हब आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
पूर्ण व्हेरायटी म्हणजे सेपरेट आम्ही डिपार्टमेंट वाईज मॅनेज केलेले आहे. तर सेकंड डिपार्टमेंट आहे तिथे पूर्ण प्रीमियम साड्या आणि फॅन्सीच्या साड्या, तो सुद्धा कलेक्शन दाखवतो आपल्याला.
चल.
ते हे कांजीवरमच्या साड्या, ते की मिनिमम ते तीन साडेतीन चार हजारची रेंज असते, पण आता ते ऑफरमध्ये आम्ही एकच रेंज मॅनेज केलेले आहे.
हम्म, हम्म.
लिमिटेड स्टॉक असणार आहेत, पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये फक्त चार हजारची वस्तू दोन हजार रुपयाला मिळणार आहे.
ओके. वाव, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये.
म्हणजे काय फायदा घ्यायचे असेल आता ते monsoon sale मध्ये हा फायदा घ्या, कारण हे फायद्यामध्ये आपल्याला खूप फायदा होणार आहे.
हम्म, हम्म.
का खरोखर म्हणजे ते रेटला विकलेल्या साड्या आता एकदम अगदी कमी रेटमध्ये मिळणार आहे आणि हा फक्त एक लिमिटेड स्टॉक असणार आहे.
कमी रेटमध्ये.
याच्यामध्ये डिझाईन सुद्धा भरपूर येणार आहे, पूर्ण हेवी बॉर्डरमध्ये.
हम्म, हम्म. अच्छा.
फक्त सॅम्पल म्हणून हे पीस दाखवतो मी. आता हे वस्तू बघता सगळ्यावर चार हजारच्या लिम-, किंमत ते लोगो येणार आहे, ते की डायरेक्टली आपल्याला दोन हजार रुपयाला मिळणार आहे.
हम्म. हो हो. हम्म.
सिंगल साडी सुद्धा परचेस करू शकता.
ओके.
त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी पण याचे येणार आहेत. आता ही डिझाईन बघताय, याच्यामध्ये पण ऑल ओव्हर जरीमध्ये, याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे.
हम्म.
आता ही सहा हजारची कडियाल पैठणी आहे, ते की आपल्याला सहा हजारला जोडी मिळणार आहे जोडी ऑफरमध्ये, ते की फक्त तीन हजार रुपयाला वि-, विकणार आहेत आपल्याला.
हम्म. हम्म. अच्छा, जोडी ऑफरमध्ये आहे त्या. हम्म, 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 हम्म. खूप सुंदर. मार्केटमध्ये पाच, साडेपाच, सहा हजार याच्या रेट आहेत. मात्र द्वारकादासच्या कुठल्याही मुंबई युनिटमधल्या शाखेत गेलात तर तुम्हाला तीन हजार रुपयाला मिळणार आहे सहा हजारची ही पैठणी.
आता हे पण मुंबईला चॅलेंज आहे की हे रेटमध्ये ही वस्तू कुठेच नाही मिळणार.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही बघू शकता कलर्स कॉम्बिनेशन, ते इथून विक-, विकणारे कार्य घेऊन जातात ना, ते कमीत कमी पाच सहा हजारला विकतात हे साड्या.
अच्छा, हां, हां. म्हणजे घरगुती अ, व्यावसायिक पण घेऊन जातात तुमच्याकडून.
हां हां, कारण ही रेटमध्ये काहीच खोडं नाही, आम्हाला एकदम फ्रेश स्टॉक आहे पूर्ण आणि हा लिमिटेड स्टॉक आहे, फक्त monsoon sale म्हणून हा रेटमध्ये मिळणार आहेत.
हम्म, हम्म.
आणि आणखीन पण भरपूर आम्ही ऑफर लावलेले आहे. आता ही बारीतले साड्या तुम्ही कुठले जर परचेस करणार आहे तर याच्यामध्ये तुम्ही तीन ते चार हजारची एवढं पैठणी आहे ते सुद्धा अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये खरेदी करू शकता.
हम्म. हम्म, हम्म. मस्त.
तर हे परचेस.
आणि असल्या धमाकेदार ऑफर आपल्याला द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो खोपोली या ठिकाणी तर मिळणारच आहे, सोबत मुंबईच्या सगळ्या ब्रांचमध्ये या साड्यांचं कलेक्शन याच रेटमध्ये अवेलेबल होणार आहे.
आता हे बघा, हे सॉफ्ट सिल्कची साड्या आहे, हे कॉपी नाही आहे, राईट आहे, पूर्ण ओरिजिनल पीसेस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ऑल ओव्हर ब्लाऊज सुद्धा याच्या पूर्ण भरलेला आहे ना बारीक जरीमध्ये.
अच्छा. हम्म.
हे साड्या सुद्धा आता ऑफरमध्ये मिळणार आहे आपल्याला.
हो.
म्हणजे याच्यामध्ये हा बघा ब्लाऊज सुद्धा बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर शूज बॉर्डर आणि ऑल ओव्हर जरीमध्ये.
बुट्ट्या आहेत सुंदर.
याच्यामध्ये कमीत कमी सात ते आठ डिझाईन आहे
मस्तच. डिझाईन व्हॅरिएशन आहे. सगळं ट्रेंडी साड्याचं कलेक्शन आहे. असं कलेक्शन तुम्हाला हो.
आणि फ्रेश स्टॉक आहे, म्हणजे सिंगल सिंगल पीस राहिलेले म्हणून असं नाही, पूर्ण फ्रेश स्टॉकवर आहे असे.
या साडीचा प्राइस काय असणार आहे?
याच्यामध्ये वेगळी वेगळी रेंज आहे.
हम्म.
याच्यामध्ये पाच हजारला जोडी सुद्धा आहेत, हे चार हजारला जोडी सुद्धा आहे. आता खाली बघतो हा चार हजारला जोडी आहे, हे पंचवीसशे रुपयाला आहेत, हे साडेचारला जोड आहे.
हम्म, हम्म, हम्म. मार्केटमध्ये या साड्या तीन, साडेतीन हजार, चार हजारला सिंगल पीस मिळते.
आता याची रेट आहे ना सगळे अर्धी किंमतमध्ये. आता ही साडेतीन हजारची आहे तर हाफ रेटमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी आठ कलर असणार आहे.
ओके. हम्म.
आता ही साडेचार हजारची आहे तर हाफ रेटमध्ये मिळणार आहे. हा सगळा सॉफ्ट फॅब्रिकमध्ये डिझाईन आहे भरपूर आहे याच्यामध्ये.
हम्म. फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचं कलेक्शन आहे.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये हा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे.
ओके.
आणि डिझाईन आहे बघा याच्यामध्ये. आता तुम्ही डिझाईन आहे भरपूर डिझाईन आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
कुठली पण वस्तू बघा प्रत्येकची अर्धी रेट ना ओरिजिनल जरीमध्ये.
हां.
याच्यामध्ये पूर्ण आहे ना जरीचं काम केलेलं येणार आहे, म्हणजे असं फॉईल वर्क नाही आहे.
खूप सुंदर, मस्त. हम्म, हम्म.
आणि या साड्या सगळ्या ऑफिशियल वेअर साड्या आहे, म्हणजे साडेतीन हजारला जोडी आहे, साडेचारला जोडी आहे, चारला जोडी आहे, पंधराशे तीन हजारला जोडी आहे, असं वेगळे वेगळे स्टॉक याच्यामध्ये.
हो. हम्म, हम्म. हम्म.
पश्मिनाची डिझाईन येतील, जरीची डिझाईन येतील, बॉर्डर हेवी येणार आहे, असं भरपूर कलेक्शन आहे. हा युनिक कलेक्शन आहे एकदम, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
हम्म, हम्म. युनिक आहे, फॅन्सी आणि डिसेंट आहे ऑफिस वेअरसाठी वगैरे. फार मस्त असं कलेक्शन आहे.
आता हे टिसू धर्मावरमची साड्या, ते की मिनिमम पाच हजार सहा हजारची रेंज असते, पण आता आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
हम्म हम्म.
पाच हजारची साडी फक्त पंचवीसशेला.
हम्म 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 हम्म.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. हा टिसूमध्ये फॅब्रिक येणार,
कसली भारी साडी आहे, बघू शकता. एकदम नवीन कोरं कोरं आणि ट्रेंडी कलेक्शन आहे.
कलर्स डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये.
जबरदस्त साड्या आहेत.
आता हे सरोजकीमध्ये सुद्धा ही चार हजारची आहे, पण आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे
हम्म हम्म. मस्त.
फक्त दोन हजारला. कलर्स बघू शकता, म्हणजे आपल्याला एकदम युनिक, म्हणजे तुम्ही अनुमान सुद्धा लावणार नाही एवढा फायदा होणार आहे आपल्या इथे.
हम्म हम्म.
आता ही बनारसी सिल्क साडी, ते की मिनिमम आम्ही सत्तावीसशे अठ्ठावीसशे पस्तीसशे रुपयाला सेलिंग केलेली साडी आता चार हजारला जोडी आहे.
हम्म हम्म. वाव.
ओरिजिनल बनारसी सिल्क. असं तर बनारसीमध्ये आम्ही आमच्याकडे हजार रुपयापासून आहेत, पण हे हेवी बॉर्डरमध्ये आणि ऑल ओव्हर सरोजकीचं काम येणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा पूर्ण हेवी येणार आहे.
हम्म हम्म. ओके.
ते की पूर्ण फ्रेश स्टॉक आहे आणि याच्यामध्ये क्वांटिटी आपल्याला पाहिजे तेवढे पीस मिळेल.
हम्म हम्म हम्म.
असे डिझाईन येतील वेगळी वेगळी
मस्तच.
आणि हेवी तानाबाना आहे, जुल्ला आहे, असे सुद्धा याच्यामध्ये हेवी हेवी पीस येणार आहे. ते पण आपल्याला पंचवीसशे साडेतीन हजार चार हजार अशी रेंजमध्ये.
हम्म हम्म. कसली भारी साडी आहे, बघू शकताय. जरीमध्ये दोन व्हॅरिएशन आहेत.
आणि ते टेन पर्सेंट डिस्काउंटचे ते वस्तू आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टली ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे आता.
ओके. हम्म हम्म हम्म.
ते बघा युनिक कलेक्शन पूर्ण.
मस्त. सगळं हेवी कलेक्शन आहे आणि फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये.
आता हा हेवी फॅन्सीचे पीस आहे, ते पण आपण कुठे कार्यक्रमला वगैरे पण घालू शकतात.
हम्म हम्म.
आणि सरोजकीचं काम येतील पूर्ण
हो, लाईट चार्टमध्ये कलर कॉम्बिनेशन सुंदर.
लाईट वेट. ह्याची रेंज असणार आहे सगळ्याची म्हणजे तेहतीसशे चार हजार सात हजार असे रेंज होते सगळ्यांची, पण आता आम्ही एकच रेंज केलेली आहे सगळ्या साड्याची.
हम्म
याचे कमीत कमी याच्यामध्ये पाचशे साड्या अवेलेबल आहे, ते की म्हणजे पाचशे कस्टमरला याचा फायदा मिळू शकतो.
हम्म हम्म. ओके.
जे की चार हजारची साड्या आहे सगळे आपल्याला आता दोन हजार रुपयाला मिळणार आहे.
खूप सुंदर, मस्त. एकदम भारीतली साडी आहे. फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये पोस्टर पीस आहे. तुम्ही बघू शकता चार हजारची दोन हजारला. सुंदर कलर आहेत, सुंदर डिझाईन्स आहेत आणि जबरदस्त ऑफर देखील आहे.
डिझाईन्स कलर्स भरपूर आहे.
हम्म
डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क कलर सुद्धा मिळेल याच्यामध्ये, लाईट कलर्स पाहिजे तर लाईट कलर सुद्धा मिळेल. आणि ऑल ओव्हर सरोजकीचा काम येणार आहे.
हम्म हम्म.
आणि हे सगळे बॉक्स आपल्याला पॅकिंग प्रीमियम पॅकिंग सोबत हे पीस मिळणार आहेत.
ओके. बॉक्स पॅकिंग आहे का याला?
हे सगळे बॉक्स प्लास्टिक पॅकिंग पीस येईल,
हम्म हम्म. वाव, मस्त. कसलं कलर कॉम्बिनेशन बघू शकताय तुम्ही. एकदम हेवी कलर कॉम्बिनेशन.
एकदम युनिक पीस आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हेरायटी दाखवू शकतच नाही, एवढी व्हेरायटी आलेली. हे फक्त सॅम्पल आहे.
बरोबर आहे.
आणि आणखी सुद्धा आता पंधरा जून नंतर आमच्याकडे ऑफर चालू आहे, तर भरपूर व्हेरायटी आणि चालूच आहे.
हम्म हम्म.
आता प्रत्येक साड्यामध्ये हजार हजार पीस पंधराशे पंधराशे पीस अवेलेबल आहे.
मस्त.
गोडाऊनमध्ये सगळे स्टॉक ठेवतो, तसं लागेल तसं तुम्हाला पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये मिळून जाईल.
हम्म हम्म.
आणि आयरी साड्या फक्त आपल्याकडे दीडशे रुपये दोनशे रुपयापासून रेंज सुरुवात होते.
हो आणि
आणि प्रीमियम कलेक्शन सुद्धा इथे हा पूर्ण डिपार्टमेंट वेगळं मॅनेज केलेला आहे. इथे सगळे हा प्रीमियम कलेक्शन मिळतो
हम्म हम्म. हो, आणि पार्किंगला वगैरे भरपूर व्यवस्था आहे आणि एकदम हायवेवर हे दुकान आहे.
पूर्ण आहे तिथे.
ह्याच्यापासून बस स्टँड पासून
पुणा हायवे शांतीनगर खोपोलीमध्ये गुड लक स्टोअर आणि स्टेशनपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर.
पाच मिनिट यायला पण ऍक्सेस चांगला आहे याचा.
पूर्ण पार्किंग वगैरे सिटीज एरिया पूर्ण.
वाव, खूप सुंदर साडी आहे ही, मस्त. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
ह्याचे ही आपल्याला तीन हजार पाचशे
खूप सुंदर, मस्त.
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट होतील.
हम्म, हम्म.
आता हे बघा, हे पैठणीमध्ये कोपर पैठणी, ही फक्त चार हजारला दोन मिळणार आहे. बाकी असं साडेतीन हजार तीन हजारची रेंज आहे, पण आता दोन हजार रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
हम्म.
बघ, पूर्ण युनिक पीस. हे सगळे हेवीचे पीस आहे, प्युअरचे पीस.
हम्म. हळदी साडी, हळदीचा कलर आहे साडीला, मस्त.
पूर्ण कोपर पैठणी फक्त दोन हजारला.
हम्म.
आणि हेवीचा पण प्रीमियम कलेक्शन सुद्धा मिळणार आहे इथे, ते सुद्धा ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे.
मस्त. लाईट पिंक कलर, डार्क.
आणि जयपूर सिल्कमध्ये पण भरपूर कॉन्सेप्ट आहे, ते की आपल्याला कमी रेटमध्ये मिळणार आहे. ब्लाऊज हेवीमध्ये पाहिजे असेल ते सुद्धा कलेक्शन मिळणार आहे
हम्म. वाव, जयपुरीमध्ये खूप सुंदर.
जयपूरमध्ये.
हे सगळं हँडवर्कचे स्टोन आहेत, बघू शकताय.
ह्याच्यावर सात हजार आठ हजार ते रेंज असतील, त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे. हे पूर्ण हँडवर्कचं काम असतो याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असं थोडं वेगळं कलेक्शन पाहिजे असेल तर हा सुद्धा कलेक्शन इथे मिळणार आहे.
मस्तच,
हे बघा,
भारी, एकदम भारी.
एकदम युनिक कलेक्शन.
हम्म, हम्म. आणि एवढं हेवी असून लाईट वेट आहेत साड्या. सुंदर टेसल्स पण आहेत, असे भरजरी पदर आहेत पूर्ण.
आणि साडीसोबत हे बघा सेला सुद्धा येणार आहे, साडीच्या सेम कॉम्बिनेशनचा.
अच्छा, खूप अ, नवीन आणि ट्रेंडी कन्सेप्ट आहे. अशा साड्या खूप सध्या मार्केटमध्ये मागवल्या जातात ते.
खूप चालतात. आणि हा कपडा पूर्ण ओरिजिनल आहे, सरोजकीचा पूर्ण काम येतो आणि पूर्ण सॉफ्ट सिल्कचं काम आहे.
हम्म. हम्म, हम्म.
फुल ऑल ओव्हर साडीमध्ये का जरीचं काम केलेलं आहे. आणि आपल्याला जर रेडीमेड ब्लाऊज जर पाहिजे असेल तर हे फ्री साईजचे ब्लाऊज आहे, हे सुद्धा प्रीमियम कलेक्शनमध्ये आपल्याला मिळणार आहे.
हम्म.
साडीचे सेम बॉर्डरमध्ये युनिक ब्लाऊज पूर्ण म्हणजे स्टिच केलेला आहे, फक्त आपल्याला म्हणजे फ्री साईजचा ब्लाऊज आहे, स्टिच करायचे.
अच्छा. हम्म, हम्म.
बाकी आता तुम्हाला पूर्ण प्रीमियम कलेक्शन आहे हा.
खूपच सुंदर, मस्त.
पल्लूला गोंडे वगैरे लटकन वगैरे पूर्ण हेवी पल्लूमध्ये कलेक्शन येणार आहे.
हम्म, हम्म.
हा बघा, हे टाईपचा सुद्धा पूर्ण कांजीवरममध्ये हा कलेक्शन आहे.
हम्म.
ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज येतो याच्यामध्ये.
एक नंबर.
बघा, पूर्ण प्रीमियम कलेक्शन आहे ते की आता आपल्याला एकदम कमी रेटमध्ये आपल्या बचतमध्ये मिळणार आहेत हे कलेक्शन.
हम्म, हम्म. हो.
तर हा बघा, एकदम युनिक पीस आहे. आणखी सुद्धा फॅन्सीमध्ये पण भरपूर कलेक्शन आहेत.
कलर कॉम्बिनेशन, हे पूर्ण लेस बॉर्डर, भारीची हँडवर्कची लेस बॉर्डर आहे कटवर्क मध्ये आणि पूर्ण झिगझॅगची डिझाईन आहे.
हे मदुराई पेशवाईमध्ये पण भरपूर कलर कॉम्बिनेशन आहेत आपल्याकडे.
हम्म, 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 हम्म.
आणि धर्मावरममध्ये कॉन्सेप्ट पाहिजे असेल तरी भरपूर कॉन्सेप्ट आलेला आहे नवीन आता, ते की मार्केटला म्हणजे मिनिमम हे प्रत्येकजण ते ठेवतच नाही व्हेरायटी, एकदम म्हणजे कमी ब्रांचमध्ये आपल्याला हे कलेक्शन बघायला मिळते.
हम्म, हम्म.
पण हा कलेक्शन मिनिमम ते बावीस हजार अठरा हजार हे रेंज असते, पण आपल्याकडे सात आठ नऊ दहा बाराची रेंज आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा वीस टक्का डिस्काउंट होणार आहे हा कलेक्शन पूर्ण.
हम्म, हम्म. ओके.
आणि फॅन्सीमध्ये पण कलेक्शन आपल्याकडे सतराशे अठराशे पंधराशे पासून रेंज सुरुवात होते.
हम्म. हम्म.
तर फॅन्सीमध्ये पण सुद्धा कलेक्शन हा बघू शकता तुम्ही. आता ही बावीसशे वीसची साडी आहे, हा पूर्ण जिमीचू फॅब्रिकमध्ये हा कलेक्शन आहे.
हम्म. हां.
खूप डिमांड आहे जिमीचू फॅब्रिकला, फॅन्सी आहे एकदम. आणि
फुल वर्कचं काम येणार आहे सहा मीटर साडीला आणि बावीसशे वीसची साडी आहे आपल्याला फक्त सतराशे ऐंशी रुपयाला मिळणार आहे.
हो, आणि हँडवर्क आहे याच्यावर, बघू शकताय.
कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे याच्यामध्ये. आणि थोडं फॅन्सीमध्ये वेगळं पाहिजे असेल तरी सुद्धा कॉन्सेप्ट आहे हा बघा. आता
हम्म, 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 हम्म. म्हणजे अनलिमिटेड कलेक्शन आहे, अनलिमिटेड व्हरायटी आहेत.
भरपूर कलेक्शन आहे.
जेवढं बघू तेवढं कमी आहे. पूर्ण शोरूम एक्सप्लोअर करायचं म्हणजे आपल्याला दोन दिवसही पुरणार नाही, तेवढं अं, जबरदस्त कलेक्शन आहे.
तर ही काश्मीरी वर्कची साडी फुल वर्कमध्ये, पूर्ण थ्रेड वर्क येतील
हां, अच्छा, पूर्ण थ्रेड वर्क आहे याच्यावर, रेशम वर्क आहे याच्यावर. एक नंबर साडी आहे.
याच्यामध्ये. साडेतीन चार हजार अशी रेंजमध्ये हे क्वालिटीचे साड्या मिळणार आहे आपल्याला.
हम्म, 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 हम्म. कलर पण,
कलर्स भरपूर येतील याच्यामध्ये.
हां, कलर व्हॅरिएशन भरपूर आहे.
तर हे बघा, हे फॅन्सीचा कॉन्सेप्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये.
हम्म, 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 हम्म.
बॉर्डर बघा, एकदम युनिक बॉर्डर आणि ब्लाऊज आहे ना फुल वर्कमध्ये ब्लाऊज येणार याचा.
हो, युनिक बॉर्डर आहे. सुंदर, मस्त.
हा कलेक्शन बघा फॅन्सीमध्ये. आता अशा भरपूर फॅन्सीमध्ये कलेक्शन आहे आणि ब्रँड नॉन ब्रँड सर्वच कलेक्शन इथे मिळणार आहेत.
हम्म. ओके.
आणि ते की याची मिनिमम मिनिमम मार्केटला रेंज असते, हे वाण्याचे ब्रँडेड पीस आहेत, ते की सात हजार आठ हजार याची रेंज असते.
हम्म.
पण आता आपल्याकडे तुम्ही बघू शकता चार हजार सहाशे सत्तर म्हणजे फिक्स रेटची साडी आहे. पण आता आपल्याला वीस टक्का डिस्काउंट होणार आहे, म्हणजे तीन हजार पाचशे पर्यंत हे साड्या पडतात.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर.
पार्टीवेअर कलेक्शन पूर्ण.
हम्म, हम्म.
हा कलेक्शन हा रेंजमध्ये आपल्याला कुठेच नाही मिळणार,
ओके, आणि सगळं फ्रेश आहे स्टॉक.
सगळे फ्रेश स्टॉक.
ओके.
हा फक्त एक पंचेचाळीस दिवसासाठी ऑफर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये हे भारीतल्या साड्यामध्ये मी तुम्हाला तसं बोललो की म्हणजे एवढा पॅटर्न ते भारीतले ते अकराशे नव्याण्णव रुपयाला घेऊन जाऊ शकता.
हम्म.
आणि याचा ब्लाऊज बघा, ठीक आहे, मिनिमम पण हे ब्लाऊजच वर्क करायला गेलो तर मार्केटला हजार रुपये बाराशे रुपये मिनिमम हे वर्कचेच लागतात.
बरोबर.
ते की फॅन्सी पार्टीवेअर साडी आपल्याला फक्त तीन हजार पाचशेची रुपये रेंजमध्ये हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलेक्शन भरपूर आहे, म्हणजे हे मी सॅम्पल म्हणून हे दाखवतो.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये डिझाईन्स बघा तुम्ही, भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर कलर्स कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, डिझाईन वेगळी वेगळी मिळेल.
हम्म, हम्म.
आणि हे सगळे ब्रँडेड पीस आहे.
हां.
आता किमोरा, वान्या असं ब्रँडेड पीस येणार आहे
हम्म. ब्रँडेड साड्यांवर पण आपल्याला धमाकेदार ऑफर्स आहेत या ठिकाणी.
पूर्ण.
आल
ऑल ओव्हर शॉपमध्ये कुठली साड्या म्हणजे परचेस केले तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा मिळणार आहे.
हम्म. बरं.
आता हे पश्मी पश्मिनाची ओरिजिनल जयपूरची साडी आहे, ते की असं तर पश्मिनामध्ये सातशे आठशे पासून मिळतात, पण हे ओरिजिनल कॉपी कुठेच आपल्याला बघायला मिळणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते की मार्केटला मिळाले तरी आपण दादरला, बोरिवलीला, ठाण्याला जे कस्टमर इथून लांब जातात त्यांना आता म्हणजे इथे हे रेटमध्ये जयपूरची ओरिजिनल पश्मिना सिर्फ पाच हजार चार हजार हे रेंजमध्ये मिळतात.
हां, हां, हां. हम्म, हम्म. म्हणजे सगळं प्रीमियम कलेक्शन आहे इथं पण, म्हणजे कुठं जायची गरज नाही आहे बाहेर खोपोलीच्या.
त्याच्यामध्ये कलेक्शन पूर्ण प्रीमियम कलेक्शन कुठेच नाही. आता आम्ही आधी आमची पनवेलला ब्रांच होती, पण सर्व कस्टमरची डिमांड काय होते म्हणजे खोपोली त्यांना खूप लांब पडत होते, म्हणून त्यांच्या डिमांडनुसार आम्ही खोपोलीला इथे केलं आणि त्यांचा खूप चांगला आम्हाला रेस्पॉन्स मिळाला.
हम्म. हां. हम्म. अच्छा.
त्याच्या निमित्तच आता आम्ही या ऑफर चाल एक चालू केला आहे आणि दरवर्षीप्रमाणे हे वेळे एकदम युनिक ऑफर चालू केले, म्हणजे जर कस्टमर आपल्याला सगळ्याला फायदा मिळाला पाहिजे म्हणून पाचशे रुपयाची खरेदीवर डायरेक्ट आम्ही पैठणी सुद्धा चारशे नव्याण्णव रुपयाला देणार आहोत.
हं, हं. हो. हं, हं. हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि हा फॅन्सी सुद्धा कलेक्शन आहे, याच्यामध्ये सुद्धा वीस टक्का डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे.
हं, हं.
आमची टीम वर्क आहे ते की ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर पूर्ण सहकार्य करतील आपल्याला, म्हणजे फॅन्सीमध्ये पण जो कलेक्शन आपल्याला पाहिजे तो सुद्धा मिळणार आहे.
ओके. हं, हं, हं. सर्व्हिस व्यवस्थित आहे.
आणि हां आणि म्हणजे हे टाईपचे सॉफ्टचे साड्या असतात ना, त्यासुद्धा आपल्या इथे म्हणजे आरीवर्क ब्लाऊजमध्ये चार हजार साडेचार हजार ह्या रेंजमध्ये मिळणार आहे.
हं. वॉव! ही कसली भारी साडी आहे.
ब्लाऊज बघा,
हो, एकदम हेवी वर्कचं ब्लाऊज आहे. चार साडेचार हजार हे नुसते ब्लाऊजवर वर्क करायला जातात.
पण साडीसुद्धा मिळणार आहेत.
हं, त्याच किमतीत.
आणि नेटेडचे साड्याचा कलेक्शन भरपूर कलेक्शन आहेत, म्हणजे नेटमध्ये आता युनिक कलेक्शन, ते अपकमिंग कलेक्शन आहे ना, त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, असं वेगळे वेगळे डिस्काउंट आहे.
हं, हं. हं, हं.
आणि आणखीन तुम्ही ब्रांचमध्ये बघू शकता आता भरपूर तिथे बनारसीचा वेगळा मॅनेज केलेला आहे, पैठणीचा वेगळा केलेला आहे, तसं पण घागरे वगैरे पण मिळणार आहे, ब्रँडेड पीससुद्धा मिळणार आहे, कॅटलॉगचे पीस. आता हे टाईपचे बॉक्स प्रीमियम पीसेस ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहेत. हा कलेक्शन बघू शकता. आता याची किंमत आहे साडेतीन हजार, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहेत.
हं.
हा कलेक्शन बघू शकता. असं हे सगळं प्रीमियम कलेक्शन आहे. त्यानंतर येथे आता कुठली साडी तुम्ही परचेस केली तर हे सगळे सॅम्पल आहे. आता याची रेंज चार हजार आहे तर डायरेक्ट दोन हजारला, पाच हजार असेल तर पंचवीसशे रुपयाला.
हं, हं. ओके. हं.
आणि घागरे ब्रायडल लेहंगामध्ये सायडरचा तो पण कलेक्शन भरपूर आहे. आणि पश्मिनाच्या साड्याचा कलेक्शन पूर्ण आहे. म्हणजे हा एक मॉल टाईपमध्ये पूर्णतः हे कलेक्शन आहे, हा डिपार्टमेंट पूर्ण प्रीमियम कलेक्शन डिपार्टमेंट आहे.
ओके.
आणि लो रेंजचा तो डिपार्टमेंट आहे तो आम्ही एकदम म्हणजे दुसऱ्या एका पूर्ण शिफ्ट केलेला आहे, म्हणजे डे डिपार्टमेंट वाईज पूर्ण मॅनेज केलेला आहे.
हं.
आणि तसं तुम्ही एंट्री करणार तर शूटिंग सेटिंग आहे, ड्रेस मटेरियल आहे, हे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि एकदा पुन्हा सांगतो की जे कस्टमर आपल्या इथे सकाळी लवकर एकावन्न कस्टमर येणार आहेत त्यांना पाचशेची खरेदीवर दोन हजारची पैठणी डायरेक्ट आपल्याला चारशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. आणि तसंच भारीची पैठणी आहे, येवला पैठणी, ती पण तीन ते चार हजार व्हॅल्यूची साडी आहे, मार रेट आहे त्याच्यावर, ते की फक्त आपल्याला हजारची खरेदीवर अकराशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. आणि तसंच एकावन्न कस्टमर ते लवकर येणार आहेत त्यांना हजारची खरेदीवर एक आ, पूजा आसन फ्री मिळेल. आणि त्यानंतर दोन हजारची खरेदीवर एक तर भारीचे ते पेटीकोट असतात जम्बो साईज, ते कुठली आपल्याला साईज घेऊ शकतात, ते की डायरेक्ट आपल्याला एकदम मुफ्त मिळणार आहेत.
हं, हं.
तर स्क्रीनवर आमचे नंबर आहेत, मुंबईच्या कुठलीही शाखामध्ये तुम्ही व्हिजिट करा आणि हे लाभचा फायदा घ्या. धन्यवाद.